मालवणमध्ये राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर या घटनेवरून महाराष्ट्रात तीव्र नाराजी व्यक्त होतीये, तर दुसरीकडे विरोधक राज्य सरकारवर अक्षरशः तुटून पडले. यावरून आता आंदोलन बंद आणि निषेधाचं शस्त्र विरोधकांनी हाती घेतलंय. सामान्य लोकांचा रोष पाहता राज्य सरकार याच मुद्द्यावरून बॅकफूटवर गेलंय. हीच गोष्ट राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कृतीतून सिद्ध झाली. पण त्यांनी दाखवलेला समंजसपणा नक्कीच कौतुक करण्याजोगा आहे. त्यांनी विरोधक काय म्हणतायत, विरोधकांच्या शाब्दिक हल्ल्यांना प्रत्युत्तर देण्यापेक्षा थेट जनतेच्या दारात जाऊन माफी मागण्याचा मार्ग निवडला आणि हात जोडत राज्यातील तेरा कोटी जनतेची माफी मागितली. राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेमुळे अवघ्या महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. या प्रकरणी सरकारवर चौफेर टीकेची झोड उठली आहे. सोशल मीडियावरही राज्य सरकारवर टीका केली जाते. धुरंधर नेते शरद पवारांनी या विषयात वैयक्तिक लक्ष घातलं आणि या प्रकरणावरून सरकारवर टीका केली. राज्य सरकारला भ्रष्टाचार करताना तारतम्य नाही असा आरोप पवारांनी केला. त्यावर प्रतिक्रिया देताना राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भाजपचे धडाडीचे नेते Devendra Fadnavis यांनी कुठल्याही क्षेत्रात भ्रष्टाचार असता कामा नये, शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्याने हे वक्तव्य करणं शोभत नाही, त्यांना इतर भ्रष्टाचाराला समर्थन द्यायचं आहे का, असा उलट सवाल करत शरद पवारांच्या टीकेला उत्तर दिलंय. तर दुसरीकडे महाविकास आघाडीने एक सप्टेंबर रोजी मुंबईतल्या गेटवे ऑफ इंडिया इथं आंदोलन करण्याचं घोषित केलंय. या दरम्यान अजित पवारांनी जनतेची माफी मागणं ही मोठी गोष्ट आहे. अजित पवार यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेसची जनसन्मान यात्रा काल लातूरमध्ये आली होती. तिथं सभेत बोलताना अजित पवारांनी शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला म्हणून जनतेची जाहीर माफी मागितली. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा वाऱ्यामुळे पडलाय हे त्यांनी स्पष्ट केलं. महापुरुष राष्ट्रनिर्मिती करण्यात अग्रेसर होते, त्यांचे विचार कायमच आपल्याला प्रेरणा देत असतात, त्यामुळे या पुतळ्याचं काम चांगल्या दर्जाचं व्हायला हवं होतं अशी भूमिका त्यांनी जाहीर केली. तर अशी चूक भविष्यात पुन्हा होणार नाही असा शब्द देतो असं वचन अजित पवारांनी दिलंय. अजित पवारांनी घेतलेल्या भूमिकेमुळे जनतेत असणारा सरकारवरील रोष नक्की कमी होईल. अशीच भूमिका Devendra Fadnavis आणि Eknath Shinde घेतात का हे आता पाहावं लागेल.